veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
Amravati वरून दर्यापूरच्या दिशेनं मार्गक्रमण करताना वलगाव पोलीस स्टेशनजवळ दोन दुचाकी वाहनांचा समोरासमोर गंभीर अपघात. खासदार बळवंत वानखडे यांनी पोहोचताच जखमी अवस्थेत रस्त्याच्या कडेला पडलेल्या तरुणांना केली मदत. सोमवारच्या रात्री Amravati वरून दर्यापूरच्या दिशेनं मार्गक्रमण करताना वलगाव पोलीस स्टेशनजवळ दोन दुचाकी वाहनांचा समोरासमोर गंभीर अपघात झाला. यावेळी तिथे खासदार बळवंत वानखडे यांनी पोहोचताच जखमी अवस्थेत रस्त्याच्या कडेला पडलेल्या तरुणांना मदत केली आणि पोलीस स्टेशनला वलगावला माहिती देऊन रुग्णवाहिकेला पाचारण करून जखमींना इरविन रुग्णालय येथे उपचारार्थ पाठविलंय.
सावदेकरमध्ये नाही, त्याला पहिले युनिटमध्ये पाठवा, कारण आई वडील नाही ना इथं.
नाही, कोणीच नाही देत. खासदार साहेब, एखादी गाडी आहे का कोणाची?
येऊ राहिली, येऊ राहिली.
पाठवली, पाठवली.